मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. विद्रोही संतांचे होते विद्रोही ते आंदोलन, विद्रोही संतांचे होते विद्रोही ते आंदोलन, अन्यायाविरुद्ध चालवले जनसामान्यांचे संमेलन, जनसामान्यांचे संमेलन. महापुरुषांच्या विचारांचा विसर न व्हावा, महापुरुषांच्या विचारांचा विसर न व्हावा, छत्रपतीच्या जीवनाचा संघर्ष तो पाहावा, छत्रपतीच्या जीवनाचा संघर्ष तो पाहावा. फुल्यांनी लिहिले बहुजनांचे ते हित, फुल्यांनी लिहिले बहुजनांचे ते हित, म्हणून तृतीय रत्नाशी जडावी आमची प्रीत, म्हणून तृतीय रत्नाशी जडावी आमची प्रीत. तो जाळा संविधानाच्या रूपाने मनुवाद तो जाळा. अण्णाभाऊ सर्व पाहुण्यांचं स्वागत करणे आपलं आद्य कर्तव्य समजून पाहुण्यांच्या स्वागतासाठी पुष्पमाला मी गुंफितो, पाहुण्यांच्या स्वागतासाठी पुष्पमाला मी गुंफितो, पुष्पहाराने पाहुण्यांचे स्वागत आम्ही करीतो, पुष्पहाराने पाहुण्यांचे स्वागत आम्ही करीतो. तर या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय देवकर सर यांचा सन्मान प्रदान करण्यासाठी मागच्या आदरणीय या ठिकाणी विस्तार अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी गोनारकर मॅडम यांच्या प्रतिनिधी आनंद मांजरमकर यांनाही विनंती की आपण मंचावरती. संमेलन अध्यक्ष यांचा सन्मान ठिकाणी उपस्थित नाहीत, तरी पण माननीय प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर हे मागच्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष होते, ते सूत्र प्रदान करतील. त्यांच्या वतीने अनुरत्नजी वाघमारे आणि नागोराव डोंगरे सरांना विनंती करतो की आपण संमेलन अध्यक्ष आदरणीय माननीय प्राध्यापक डॉक्टर गजानन देवकर सर यांना विनंती की आपण त्याचबरोबर काही प्रमुख पाहुणे या ठिकाणी राहिलेले आहेत. माननीय देवीदास फुलारे सर यांना विनंती की आपण मंचावरती विराजमान व्हावं. माननीय सविता प्रकाश कदम, सरपंच मातुळ या ताईंना पण विनंती आहे की आपण हे मंचावरती विराजमान व्हायचे. आनंदा पाटील सूर्यवंशी, पोस्टमास्तर मातुळ यांनाही विनंती की आपण मंचावरती विराजमान व्हावं. त्याचबरोबर माधव भोईवाड, सरपंच यांना विनंती की आपण या मंचावरती विराजमान व्हायचं आहे. आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक देवीदास फुलारी सर, माननीय सविताताई प्रकाशराव कदम, सरपंच मातूळ, माननीय अनंता पाटील सूर्यवंशी, पोस्टमास्तर मातूळ आणि माधवराव गोविंदवाड, उपसरपंच मातूळ यांना विनंती की आपण मंचावरती विराजमान व्हायचं आहे. भाऊ म्हणजे जणू उमरीची शान आहे, भाऊ म्हणजे जणू उमरीची शान आहे, म्हणूनच त्यांच्या कर्तृत्वाला खूप असा मान आहे, म्हणूनच त्यांच्या कर्तृत्वाला खूप असा मान आहे. असे आमचे आदरणीय शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती उमरी यांचा सन्मान करण्यासाठी नागोराव डोंगरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. व सतीश पाटील मातुळकर यांना विनंती की आपण मान्यवरांच्या ठिकाणी सन्मान करावा.
तुम्ही बसूनच घ्या.
तर आदरणीय शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर यांचा सन्मान स्वागताध्यक्ष आदरणीय सतीश पाटील मातुळकर आणि निमंत्रक माननीय बालाजी पाटील सुरेतळे, प्रगतशील शेतकरी यांना विनंती की आपण आदरणीय शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरी चे सभापती यांचा सन्मान करावा. ज्येष्ठ साहित्य देऊया. कागदाची फुले नको, काळजाची फुले देऊया. आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचे स्वागत आता करूया, स्वागत आपण करूया. शब्द सुमने वाहू चला आजच्या अतिथीच्या चरणी, शब्द सुमने वाहू चला आजच्या अतिथीच्या चरणी, अशा आगळ्या वेगळ्या सोहळ्याचे रूप साठवू नये. यानंतर ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय देवीदास फुलारी सर यांचा सन्मान, आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक देवीदास फुलारी सर यांचा सन्मान चंद्रकांत कदम सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो, मी त्यांना विनंती करतो. गावच्या प्रथम नागरिक आदरणीय सविताताई प्रकाशराव कदम यांचा सन्मान रुपालीताई वागरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सरपंच प्रतिनिधी आदरणीय प्रकाशराव कदम साहेब यांना विनंती की आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारावा आणि पांडुरंग गोकुलवार सरांना विनंती आहे की आदरणीय सरपंच प्रतिनिधी प्रकाशराव कदम यांचा सन्मान करावा अशी आपणास विनंती करतो. प्रकाश कदम यांचा सन्मान आदरणीय पांडुरंग गोकुलवार सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. वृक्षाखाली मिळेल अन्नवस्त्राची हमी, वृक्षाखाली मिळेल अन्नवस्त्राची हमी, सत्कारासाठी राहणार नाही शब्द सुमनांची कमी, शब्द सुमनांची कमी. एकदा जोरदार टाळ्यामध्ये सर्वांचं स्वागत करायचं आहे. स्वागत करीतो आम्ही सुरेतळे यांचा सन्मान शंकर गच्चे सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या संमेलनाचे निमंत्रक आदरणीय बालाजी सुरेतळे, प्रगतशील शेतकरी यांचा सन्मान आदरणीय शंकर गच्चे सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. नंतर आदरणीय माजी गट शिक्षणाधिकारी आदरणीय सुपे सरांचा सन्मान आदरणीय प्रज्ञाधर ढवळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गुच्छ सत्काराचे असेल स्वरूप, शाल पुष्पहार पुष्पगुच्छ सत्काराचे असेल स्वरूप, अतिथीच्या आगमनाने कार्यक्रमास आला हुरूप, अतिथीच्या आगमनाने कार्यक्रमास आला हुरूप, असे आमचे विजय पाटील गोरठेकर, विजय पाटील गोरठेकर यांचा सन्मान चंद्रकांत कदम सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय ढगे सर यांचा सन्मान रणजित कोनारकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमाचा उद्देश सफल आज होईल. आदरणीय जाधव सरांचा सन्मान आदरणीय पांडुरंग गोकुलवार सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
संयुक्त विद्यमाने होत असलेल्या पाचवे जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्ष कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर महाविद्यालय उमरीचे मराठी विभागाचे विभाग प्रमुख माननीय प्राध्यापक डॉक्टर गजानन देवकर सर, या साहित्य संमेलनाचे उद्घाटन संयुक्त विद्यमाने होत असलेल्या पाचवे जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्ष कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर महाविद्यालय उमरीचे मराठी विभागाचे विभाग प्रमुख माननीय प्राध्यापक डॉक्टर गजानन देवकर सर, या साहित्य संमेलनाचे उद्घाटक माननीय खासदार प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण साहेबांचे प्रतिनिधी माननीय अजित पाटील चव्हाण, या साहित्य संमेलनाला उपस्थितीमध्ये उपस्थिती जी लाभणार होती ती माननीय आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई अशोकराव चव्हाण, आमदार भोकर विधानसभा माननीय बाळासाहेब पाटील रावणगावकर, मंचावर उपस्थित असलेले या भोकर विधानसभेचे भाग्यविधाते म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, माननीय कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर यांचे चिरंजीव आणि आमचे मार्गदर्शक माननीय शिरीष भाऊ देशमुख गोरठेकर साहेब, त्याचबरोबर माननीय माधवराव पाटील मातुळकर या संमेलनाध्यक्षच्या बरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या मंचावर उपस्थित आहेत. गेल्या जनसंवाद साहित्य संमेलनाचे राज्याचे चौथ्या जनसंवाद साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत. मंचावर उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे ज्येष्ठ साहित्यिक माननीय देवदास फुलारी सर, तुम्हा सर्वांचे महाराष्ट्राचे कथाकार म्हणून जे परिचित आहेत, पांगुळ नावाची कथा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झालेले आहे, लोकांच्या मनामनामध्ये बिंबवलेले आहेत. वयाच्या अगदी 80 ते 85 वर्ष ज्यांनी साहित्याची सेवा करत आहेत, लोकसंवाद नावाचं साहित्य संमेलन जे भरवीत आहेत असे आदरणीय पांगुळकर म्हणून ज्यांच्या नावानं नावलौकिक झालेलं आहे असे आदरणीय दिगंबर कदम सर, त्याचबरोबर उपस्थित मंचावर असलेले माननीय रापणवाड साहेब, जाधव सर, ढगे सर, त्याचबरोबर मुदखेड पंचायत समितीचे माजी गट शिक्षण अधिकारी माननीय सुपे सर, या भोकर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी माननीय सुमन गोनारकर मॅडम यांचे प्रतिनिधी माननीय आनंद मांजरकर सर, या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ कवी, त्याचबरोबर श्रोते आणि ज्यांना या साहित्य संमेलनाचा जनसंवाद विशेष पुरस्कारांचे मानकरी म्हणून जनसंवाद विशेष पुरस्काराचे मानकरी म्हणून ज्यांना दरवर्षी सन्मानित करत आहोत, हे पाचवं जनसंवाद साहित्य संमेलनाचे मानकरी म्हणून उपस्थित असलेले माननीय जितेंद्र गंगाधरराव देशमुख गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. माननीय शिरीष कुमार दगडोबा लोणकर शिक्षक रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात देणार आहोत. माननीय शिल्पाताई सुभाष लोखंडे समाजभूषण पुरस्कार, माननीय सुभाष साईनाथ मुधळकर, माननीय संगीताताई दीपक नेत्रगावे, माननीय नागोराव संभाजी लोखंडे, माननीय प्राध्यापक ओम प्रकाश नागोराव मस्के, माननीय गंगाधर परशुराम मिसाळे सर, शिवसंवाद पत्रकारांनी ज्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करणार असे सर्व पुरस्कार मित्र बंधू आणि भगिनींनो, या सभागृहामध्ये या साहित्य संमेलनाच्या होत असलेल्या जगद्गुरु संत तुकाराम महाराज साहित्य नगरी व ग्रामीण साहित्यिक रा. र. बोराडे स्मृती परिसर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर मातुळ या सभागृहामध्ये, या मंदिरामध्ये उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सप्तरंगी साहित्य मंडळाचे निर्मिती आदरणीय आमचे मार्गदर्शक अनुरत्न वाघमारे सरांच्या संकल्पनेमधून इसवी सन 2020 मध्ये सप्तरंगी साहित्य मंडळाची निर्मिती झाली आणि त्यानंतर त्या साहित्य संमेलनामध्ये राज्यस्तरीय साहित्य संमेलन कंधार तालुक्यामध्ये गोनार या गावी स्वतः मी आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये संमेलन अध्यक्ष म्हणून माननीय अनुरत्न वाघमारे सर हे संमेलन अध्यक्ष स्थान भूषवले. उद्घाटक म्हणून 2019चे या जिल्ह्याचे माजी खासदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालेलं आहे. दुसरं साहित्य संमेलन जवळा देशमुख येथे संपन्न झालं. त्यामध्ये संमेलन अध्यक्ष म्हणून डॉक्टर राम वाघमारे सरांच्या उपस्थितीमध्ये संमेलन संपन्न झालं. त्यामध्ये उद्घाटक म्हणून माननीय मोहन अण्णा हंबर्डे हे उद्घाटक म्हणून होते. तिसरं साहित्य संमेलन माहूर येथे माननीय साईनाथ महाराजांनी आयोजन केलेलं होतं. त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे बुलंद कवी म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, दुःख अडवायला हा कवी जो होता अनंत राऊत, हा कवी त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि सरफराज दोसानी त्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून होते. चौथं साहित्य संमेलन मुदखेड येथे संपन्न झालं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये. त्या साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष यशवंत कॉलेजचे मराठी विभागाचे माननीय प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर हे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. उद्घाटक म्हणून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आणि हे आज या ठिकाणी 5वं साहित्य संमेलन जे होत आहे, या साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर गजानन देवकर सर आणि उद्घाटक म्हणून सध्याचे नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेबांच्या हस्ते, त्यांचे प्रतिनिधी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्या साहित्य संमेलनाची जे सुरुवात झालेली जी आहे, गेल्या 5 वर्षापासून आम्ही मार्गक्रमण करत आहोत. जगद्गुरु संत तुकोबारायाचा एक अभंग आम्ही अनुसरण करत असतो. संत तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची गौरव पूजा करू. या तुकोबारायाच्या अभंगाचा तो सार घेऊन आम्ही मार्गक्रमण करत आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या गावचे सुपुत्र कवी माननीय कदम जे आहेत, जरी दिव्यांग जरी असला तरी गावचं दुःख सातत आपल्या कवितेच्या माध्यमातून मांडत असतो आणि त्यांच्या सहकार्य, त्यांच्या विचाराला आपण गावाने सर्व सहकार्य केलेलं आहोत. म्हणून यामध्ये आपण सर्वजण गावातील लोक अतिशय चांगल्या प्रकारे आपण त्यांना सहकार्य करत आहात. यामध्ये जर आपण बघितलं की साहित्य संमेलनाची भूमिका मांडत असताना किंवा प्रास्ताविका मांडत असताना जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन म्हणजे सर्वसामान्य उपेक्षित वंचित बहुजन समाजावरील होणाऱ्या अत्याचारांचे, मग तो सामाजिक अत्याचार असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल आणि सांस्कृतिक असेल, त्याला आपल्या भाषेत वंचिताला, उपेक्षिताला आपल्या भाषेत व्यक्त करण्यासाठी कविता असेल, गाणे असेल, नाटक असेल, पथनाट्य असेल, विडंबन काव्य असेल, व्यक्त करण्यासाठी ग्रामीण जनसंवाद साहित्य संमेलन भरविले जात असते. हे जे साहित्य संमेलन आम्ही भरवीत असतो आपल्या ऐपतीप्रमाणे आणि दानशूर व्यक्तीच्या सहकार्याने साहित्य संमेलन जिवंत ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो.
साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांचं जे दुःख आहे, ज्या ग्रामीण भागातील लोकांच्या व्यथा आहेत, ते सरकारकडे मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचे काम सतत 5 वर्षापासून आम्ही करत आहोत. त्यामध्ये अखिल भारत आपण जर सध्याला बघितलं तर सध्या दिल्ली या शहरामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा समारोप झालेला आहे आणि हे दरवर्षी अखिल भारतीय साहित्य संमेलनाला राज्य सरकार जवळपास 1 कोटी रुपये अनुदान देते साहेब. 2 कोटी, आता पुन्हा 1 कोटी वाढलेला आहे, 2 कोटी रुपये अनुदान देते. आणि हा निधी घेऊन ते साहित्यिक समाजातील दुःख कमी आणि ते समाजातील दुःख आहे ते व्यथा तर कधी मांडतच नाही असं मी स्पष्टपणे सांगू शकतो. मिळालेला जो पैसा आहे सरकारचं महत्व वाढून देण्याचं काम करतात. सरकारचे अभिनंदन करीत पंचपक्वान खाण्यामध्ये वेळ घालवत आहे. तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर आम्ही ग्रामीण भागामध्ये सप्तरंगी साहित्य मंडळ हे जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन घेऊन महाराष्ट्रामधले शेतकरी, कष्टकरी, कामगार, बेरोजगारांचे रोज जीवन जगण्याचे जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या जीवन मरणाचे जो प्रश्न आहे ते धाडसानं त्यांना जगण्यासाठी, त्यांना बळ देण्यासाठी हे साहित्य संमेलन आम्ही आयोजित करत असतो. यामध्ये आमच्यासोबतच आदरणीय दिगंबर कदम सर सुद्धा आहेत. गेल्या 20 वर्षापासून सरकारची एक दमडीही न घेता आपल्या ऐपतीप्रमाणे दानशूर व्यक्तीच्या बलबुत्यावर 20 वर्षापासून सतत साहित्य संमेलन घेत आहेत, साहित्याचा जागर भरवत आहेत. ग्रामीण भागातील लोकांचं दुःख व्यथा मांडण्यासाठी सतत प्रयत्न करत आहे. आणि म्हणून आदरणीय कदम सरांकडे आम्ही बघत बघत आदरणीय अनुरत्न वाघमारे सरांनी निश्चय केलेला आहे की आपण पण या राज्यामध्ये ग्रामीण भागातील लोकांचं दुःख आहे, व्यथा आहे, ते मांडण्याचं काम आदरणीय अनुरत्न वाघमारे सरांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या सोबत आम्ही सप्तरंगी साहित्य मंडळाची निर्मिती करून हे सातत्याने आम्ही काम करत आहोत. म्हणून तुकोबारायाचा मला या ठिकाणी अभंग आठवतो. तुकोबाराय असे एका ठिकाणी म्हणतात, सावध झालो सावध झालो हरीच्या हरीच्या आलो जागरण, जेथे वैष्णवाचे भार जय जयकार गरजत असे, पळोनिया गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया बोल छाया कृपेची. जरी या देशामध्ये तुम्हा सर्व कामगारांचे, कष्टकऱ्यांचे जो पैसे आहे, मग राज्य सरकार असो का केंद्र सरकार असो, एकीकडे 2 कोटी रुपये एकीकडे देतो आणि दुसरीकडे आम्ही लोकांचं प्रबोधन करण्याचं काम निश्चितपणे करत आहोत. आम्ही त्यासाठी जागं झालेलो आहोत. लोकांचं प्रबोधन करण्यासाठी आम्ही जागं झालेलो आहोत. म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी माननीय खासदार साहेबांचे प्रतिनिधित्व आहे. या ठिकाणी आमदार साहेब येतील असं आम्हाला वाटलं होतं, कारण आमचे प्रश्न काही मांडायचे होते. म्हणून प्रतिनिधी जरी असले तरी मी आदरणीय चव्हाण साहेबांच्या प्रतिनिधींना मी विनंती करू इच्छितो की आम्ही 2020 मध्ये 20 ते 21 या दरम्यान पहिलं जनसंवाद साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलं आणि त्यामध्ये राज्य सरकारला आवाहन केलं, विनंती केली की आम्ही ग्रामीण भागामध्ये साहित्य संमेलन भरवतो. जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आम्ही ठराव घेतला आणि निवेदन दिलं. देशमुख सर, राज्य सरकारला आमची दखल घ्यावी लागली आणि 2021 पासून 2000 रुपये ग्रामीण भागामधील साहित्य संमेलन जे भरवले जात आहेत ते अनुदान देण्यास आम्ही त्यांना भाग पाडलेला आहे. पुढं खासदार साहेबांच्या प्रतिनिधीला मी एक विनंती करू इच्छितो की ग्रामीण भागामध्ये होत असलेले जे साहित्य संमेलन आहे आणि राज्य सरकार साहित्य संस्कृती मंडळ आहे राज्य सरकारचं, तेव्हा या ग्रामीण भागामधील होत असलेल्या साहित्य संमेलनाला किमान 10 लाख रुपये तरी निधी अपेक्षित आहे. साहेब, देशमुख साहेबांना विनंती करतो, आपणही हा जो आमचा जो मुद्दा आहे आपण या राज्य सरकारकडे विनंती करावी असं आपणास विनंती आहे. आणि शेवटी जो आहे हे सर्व तुम्हाला सर्वांच्या दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून या गावाच्या श्रमिक वर्गाच्या मदतीनं दत्तात्रय कदमच्या प्रयत्नानं हे साहित्य संमेलनाचं या ठिकाणी आयोजन होत आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे लोकसंख्या जरी कमी असली तरी सतत सतत आम्ही प्रयत्न करत असतो. दिवा लावण्याचं काम, पेटवण्याचं काम, पणती पेटवण्याचं काम आम्ही नेहमी करत असतो. आणि म्हणून यासाठी आमच्या विनंतीला त्या गाववाल्याच्या आग्रहास्तव आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि मी समारोप करण्यापूर्वी एक शेवटी मी असं म्हणेल, राज्य सरकारचा एक अभिनंदनाचा आम्ही ठराव मांडलेला आहे. काही ठिकाणी जिथं चुकते तिथं बोट दाखवण्याचं काम आम्ही करतो, जिथं काही चांगलं करते त्यांचं स्वागत अभिनंदन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून आम्ही केंद्र सरकारचा अभिनंदनाचा ठराव मांडलेला आहे. तो ठराव असा होता की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे केंद्र सरकारनं, म्हणून आम्ही त्यांचा अभिनंदनाचा ठराव या सप्तरंगी साहित्य मंडळाने मांडलेला आहे. कदम सर, आणि शेवटी मी असं म्हणेन की महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय आमची आणि प्राणप्रिय ही माय मराठी आमची, ही माय मराठी आमची. मराठी भाषेवर प्रेम करणारे आपण सर्व लोक आहात. आमच्या विनंतीला मान देऊन, या मातुळ गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वांचं मी स्वागत करतो आणि माझं या ठिकाणी प्रास्ताविक थांबतो. जय हिंद, जय भारत.
बोला ना, काय नाही.